नागपुरातील आमचे तरुण युवक मंडळी, आमचे गौरव मानकर आणि पंकज पाटील यांनी जो at post Marathi YouTube channel सुरू केलेला आहे, याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन करतो. कारण त्यांना या क्षेत्रातला दांडगा अनुभव, या क्षेत्रामधलं शिक्षण याचा फायदा या ट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून जनतेला होणार आहे. कारण आज ज्या पद्धतीने यूट्यूब चॅनल काम करतात आहे, त्याच्या व्यतिरिक्त एक चांगलं काम यांच्या माध्यमातून होईल अशी मला अपेक्षा आहे. कारण मी यांना फार जवळून बघतो आणि ज्या पद्धतीने हे काम करतात, जिद्दीने, लगन, त्यांना कामाची लगन असते. सर्व क्षेत्रामध्ये आपलं प्राबल्य निर्माण झालं पाहिजे आणि जनतेला चांगल्या बातम्या मिळाव्या, जनतेला चांगल्या माहित्या मिळाव्या, जनतेला जगाच्या पाठीवर आणि या राष्ट्रात देशात काय सुरू आहे याच्या चांगल्या माहित्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ॲट पोस्टच्या माध्यमातून होईल असं मला अपेक्षा आहे. आणि हे काम आमचे तरुण युवक चांगल्या पद्धतीने करतील अशी मला अपेक्षा आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि हे चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करावे, सर्वांनी बघावे आणि त्यामध्ये सुधारणा करण्याकरता काही त्यांना सूचनासुद्धा कराव्या असे मी जनतेला आवाहन करतो.